श्री Vishnu sahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि त्यांचे अर्थ. ॐ श्री परमात्मने नमः. अथ श्री विष्णुसहस्रनामस्तोत्रम्. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. आता या श्लोकाचा आपण अर्थ पाहूया. ज्यांच्या केवळ स्मरणाने मनुष्य जन्मरूपी संसार बंधनातून मुक्त होतो व ज्याच्यापासून सर्व चराचर उत्पन्न झाले, त्या भगवान श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे. या श्लोकाचा अर्थ पाहूया. सर्व चराचराच्या आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या पृथ्वीला धारण करणाऱ्या, अनेक रूपे आकार घेणाऱ्या आणि सर्व समर्थ अशा भगवान श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. जय श्रीकृष्ण.